नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या आपण ऋतूनुसार कपडे निवडत असतो. सध्या पावसाळ्याचा मोसम असल्यामुळे तुम्ही एकदम हलकी व लाईटवेट कपडे निवडू शकता. हे कपडे पावसाळ्यामध्ये लवकर वाळतील व कपड्यांचा वाससुद्धा येणार नाही. त्यासाठी तुम्ही दररोज साडी घालत असाल तर तुम्ही अशा ब्रासो साड्या निवडू शकता. ब्रासो साड्यांचे फॅब्रिक एकदम पातळ व नाजूक आहे. ते दहा मिनिटात पावसाळ्यामध्ये धुतल्यानंतर वाळतील. तुम्ही या साड्या ऑफिस वेअरसाठी सुद्धा कॅरी करू शकता. या साड्यावर तुम्ही फ्रिलचे ब्लाऊज स्टिच केले तर ते तुम्हाला खूपच स्टायलिश लुक देतील. या साडीवर तुम्ही मोकळे केस सोडून हेअरस्टाईल केली तर ते तुमचा खूपच स्मार्ट लुक दिसेल. तुम्ही या साड्यांमध्ये ऑफिस वेअरसाठी कॅरी केला तर तुम्हाला लुक हा स्टायलिश व स्मार्ट दिसेल. तुम्ही अशा साड्या दररोज नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्यांमध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. या साड्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी यूज केला तर दिवसभर तुम्हाला या साड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटेल. तुम्ही अशा साड्या एखाद्या पार्टीवेअरसाठी सुद्धा कॅरी करू शकता. या साड्यांचे कलरसुद्धा खूपच सुंदर आहेत. या साड्या तुम्हाला कमी बजेटमध्ये सुद्धा मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.